nagpurच्या कामठीमधील मिलिटरी छावणीतील एका बंगल्यात चोरी करणाऱ्या 4 चोरट्यांना जुनी कामठी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचा लाखोंचा ऐवज जप्त केला आहे.
nagpuraतील कामठीतील मिलिटरी छावणीतील बंगला नंबर 25 मध्ये काही दिवसांआधी चोरी झाली होती. लाखो रुपयांच्या सामानावर चोरट्यांनी डल्ला मारला होता. या चोरीत घरातील 2 एसी तसंच घरगुती किमती साहित्य चोरीला गेलं होतं. दरम्यान जुनी कामठी पोलिसांनी 4 चोरट्यांना अटक केली. हे चोरटे गोरा बाजार येथील रहिवासी असून घराला कुलूप लागून असल्याची संधी साधून त्यांनी चोरी केली होती.
हा जो फिर्यादीचा बंगला आहे त्या बंगल्यामध्ये फिर्यादीने सामान ठेवलं होतं. बंद घर आहे म्हणून तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी चोरी केली होती. त्यामध्ये आपण 4 आरोपींना अटक केली होती. लाखोचा माल चोरीला गेला होता आणि आपण तेवढा माल आपण रिकव्हर केलेला आहे. 4 आरोपी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडे तपास चालू आहे. अजून काही आरोपी आहेत का ते बी निष्पन्न करत आहोत आणि जो काही राहिलेला माल आहे तो बी हस्तगत करत आहोत. जे बंगला नंबर 25 जो आहे त्याच्या आजूबाजूला जे राहणारे जे लोक आहेत, बंद घर आहे म्हणून ते घरातला माल चोरी गेलेला होता. महत्वाचे म्हणजे 2-2 टनाचे 2 एसी होते, ते जास्त किमतीचे होते, ते चोरी आणि त्यासोबत इतर साहित्य होतं, ते सर्व साहित्य आम्ही हस्तगत केलेलं आहे आणि त्यांचं काही रेकॉर्ड नाही आहे अगोदर.